मित्रांनो, आपण एखाद्या मुक्या प्राण्याला मदत केली तर मुके प्राणी हे कधीच आपल्याला कधी विसरत नाहीत आणि असाच काहीसा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहताय की एक हरणाचं छोटंसं पिल्लू एका चेंबरमध्ये अडकून पडलं होतं, त्याला बाहेर निघता येत नव्हतं. त्यावेळी ह्या तरुणानं त्याची मदत केली होती, त्याला सुखरूपरित्या बाहेर काढलं होतं. मित्रांनो, ज्यावेळी त्या तरुणानं त्या छोट्याशा पिल्लाला वाचवलं त्यावेळी त्यानं त्या आईची व त्या छोट्याशा चिमुकल्याची म्हणजे त्या बाळाची आणि त्या आईची भेट घडवून आणली होती आणि सगळ्यांची मनं जिंकली होती. मात्र त्यानं आईची आणि त्या चिमुकल्याची भेट घडवल्यानंतर मात्र पुढच्या दिवशी जे घडलं ते पाहून तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी त्यानं दुसऱ्या दिवशी दार उघडलं त्यावेळी देखील त्याला खूप मोठा धक्का बसला, कारण की ते छोटंसं पिल्लू ज्या चेंबरमधून त्याला बाहेर काढलं होतं आणि त्याला एक जीवनच दिलं होतं. ते पिल्लू त्या तरुणाच्या दारापुढे येऊन उभा राहिलं होतं. हा छोटंसं पिल्लू आणि एवढा विश्वास त्यानं त्या तरुणावर ठेवला होता आणि ते वारंवार त्याच्या दाराजवळ येऊ लागलं. काही दिवसांनी ते छोटंसं पिल्लू आल्यानंतर मात्र त्याची आई देखील त्या तरुणाच्या दाराजवळ येऊ लागली. असं हे त्यांचं प्रेम नावानं वाढतच गेलं. पुढं जे घडलं हे याच्यापेक्षा देखील आश्चर्याची बाब होती. जसे जसे हे चिमुकला आणि आई त्या तरुणाच्या घराजवळ जावं लागले ते पाहता त्याचे सहकारी देखील त्या तरुणाच्या घरी येऊ लागले आणि बघताच बघता त्यांची फॅमिली वाढत गेली. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. या हरणाचं प्रेम पाहून त्या तरुणाला देखील आश्चर्याचा सुखद धक्का बसलेला आहे. म्हणून म्हणता येईल की मुके प्राणी हे प्रेमाचे भुकेलेले असतात. आपण जितके त्यांच्यावर प्रेम करल तितकेच ते आपल्याजवळ येतात आणि आपल्या आपल्या सहवासात रमून जातात. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्या तरुणाच्या व त्या हरणाच्या मैत्रीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला त्यांची मैत्री कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा आणि माझ्या S S sports चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.